सध्या पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधून सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यामुळे तिकिटासाठी रस्सीखेच पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक पंधरा मधून सर्वसाधारण महिलामधून सीमा सुधीर घुले इच्छुक असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे.
मांजरी गावचे माजी उपसरपंच सुधीर घुले यांच्या त्या पत्नी आहेत. गेल्या वीस वर्षांपासून सुधीर घुले राजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत आमदार चेतन तुपे यांच्या माध्यमातून विकास कामांसाठी निधी खेचून आणला आहे. त्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळावे यासाठी आज सुधीर घुले, सीमा घुले यांनी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि कार्यकर्ते यांना सोबत घेऊन हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे यांच्या निवासस्थानी भेट घेतली. नागरिकांनी सुधीर घुले यांनी केलेली प्रभागातील विकास कामे, पाण्याचा प्रश्न, रस्ते, ड्रेनेज लाईन या संदर्भात चर्चा केली. सुधीर घुले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक पंधरा मधून सीमा घुले यांना तिकीट देऊन आमच्या प्रभागात काम करण्याची संधी द्यावी असे मत महिला, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते यांनी आमदार चेतन तुपे यांच्याकडे मांडले आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले यांची कार्यकर्ते, महिला, नागरिक यांनी भेट घेऊन पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले सुधीर घुले यांच्या पत्नी सीमा घुले यांना तिकीट द्यावे अशी विनंती प्रभागातील नागरिकांनी केली आहे. पाहुयात नागरिकांच्या प्रतिक्रिया.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सीमाताई सुधीर घुले, सुधीरांना घुले यांच्या मिस पत्नी त्यां- त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही आज आदरणीय आमदार चेतनदादा तुपे यांची भेट घ्यायला गेलो होतो. त्यांना उमेदवारी मिळावी याचं कारण असं की सुधीर अण्णा घुले हा नॉन करप्टेड चेहरा आहे. आज आजपर्यंतच्या इतिहासात त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी कधीही कुठे भ्रष्टाचार केलेला नाही. चारित्र्य चांगले, तळागाळात काम करणारा माणूस आहे आणि सीमाताईंना संधी मिळाली तर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळेल. त्यासाठी आम्ही आमदारांना आज विनंती करायला गेलो होतो. आमची सर्वांची इच्छा आहे की सीमाताईंना संधी द्यावी. आजपर्यंत सुधीर अण्णांनी आमच्या भागातले रस्ते, ड्रेनेज आणि सर्वात प्रमुख म्हणजे पाण्याचा प्रश्न जो आहे तो पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे. कारण की या भागात पाण्याची लाईन पूर्ण झाली होती पण लोकांपर्यंत पाण्याचे कनेक्शन पोहोचले नव्हते. तर एक रुपया न कोणाचा खाता सुधीर अण्णांनी स्वतः ग्राउंड लेवलला उतरून लोकांना पाण्याचे कनेक्शन वाटलेले आहेत. त्यामुळे आमची इच्छा आहे की तळमळीने काम करणारा माणूस आहे. रस्ता जरी करायचा म्हणलं तरी सकाळी अकरा वाज- वाजल्यापासून ते पहाटे पाच वाजेपर्यंत थांबून त्यांनी रस्ता तयार करून घेतलेला आहे. त्यामुळे अशा सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळावा म्हणून आज आम्ही आमदार चेतनदादा तुपे यांची भेट घेण्यासाठी गेलो. आमदारांनी आम्हाला सांगितलेलं आहे की नक्कीच आम्ही सुधीर अण्णांच्या कार्याचा सन्मान करतो आणि नक्कीच आम्ही त्यांना न्याय देऊ, असं आमदारांनी आश्वासन दिलेलं आहे.
अण्णांनी आमच्यासाठी अ, रोडचं काम केलं. जसं म्हणजे गुडघ्या इतकं असं खड्डं होते का तेव्हापासून मुरुमा सकट कॉन्ट्रॅक्ट रोड सकट केलं आणि पाईपाची कॉर्पोरेशनची लाईन सगळ्या अ, म्हणजे पाणीच नव्हतं आम्हाला, असं हंड्याने इकडे लांब जावं लागायचं. लाईटीची सोय केली. कधी म्हणजे रातचं रितचं जरी कधी फोन केला तरी अण्णा उभे राहतात.
अण्णांना तिकीट मिळालं पाहिजे.
अ, आज आम्ही अ, आपल्या हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतनदादा तुपे यांच्याकडे अ, सुधीरांना घुले आणि सीमाताई घुले यांच्या यांना तिकीट भेटावं याच्यासाठी आम्ही आज तिथे गेलो होतो. कारण सुधीरांना घुले हे खूप अ, समाजामध्ये आणि लोकांना सर्वांना परिचित आहेत. जो ते ह्याच्या आधी ग्रामपंचायत सदस्य होते, ते त्यांनी खूप सारे काम केलेले आहेत आणि लोकांच्या मनात आहेत ते, म्हणजे ते मनातले नेते आहेत आपण असं म्हणू शकतो, कार्यकर्ते आहेत ते. त्यांनी खूप चांगलं कामही केलेले आहे, जसे रस्त्याचे काम केलेले आहे, ड्रेनेजचं काम केलेलं आहे. आणि अण्णाचा एक स्वभाव आहे की अण्णा खूप साधे आणि सिंपल आहेत. आता आम्ही आता माझं वय अण्णाच्या वयामध्ये खूप फरक आहे, पण अण्णांसोबत बोलताना कधी तुम्हाला हे नाही जाणवणार की अण्णाचं वय, अण्णा खूप मोठे आहेत, तुम्ही खूप लहान आहे, तसं नाही. अण्णा बोलताना प्रत्येक कार्यकर्ता असू द्या किंवा कोणीही असू द्या, तुमचं कितीही छोटं जरी काम असेल तरी तुम्ही त्यांच्याकडे गेले तरी अण्णा तुम्हाला प्रतिसाद देणार, तुमचं काम करणार करणार ह्याची गॅरंटी आहे. तर त्याप्रकारे की अण्णा खूप चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांना तिकीट भेटावं ही सगळ्यांची अपेक्षा आहे. त्याच्यासाठीच आम्ही एक विनंती म्हणून आम्ही आज चेतनदादा तुपे यांच्याकडे गेलो होतो की आमची अशी विनंती आहे, सर्व जो पण आपला जो वॉर्ड आहे, जिथे अण्णा जिथे राहतात त्या सगळे जे ग्रामस्थ आहेत त्यांची अशी विनंती आहे की त्यांना तिकीट भेटावं, जेणेकरून आपला जो अ, प्रभाग आहे, जो आपला भाग आहे त्याचा आणखीन जास्त विकास व्हावा, हीच आमची त्यांच्यावर विनंती होती.
नमस्कार, मी मोरे वस्तीतून बोलते, अ, प्रभाग पंधरा मधून. अ, सीमाताईंना तिकीट मिळावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि का मिळावं याच्या मागची बरीच कारणं आहेत, त्यातली थोडक्यात मी दोन तीन सांगते की आम्ही जेव्हा राहायला आलो तेव्हा मोरे वस्तीमध्ये बऱ्याच काही सुविधा पण नव्हत्या, पाण्याची सोय नव्हती. अण्णांच्या मदतीमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि इथून पुढेही काही जरी समस्या आल्या तर आम्हाला अपेक्षा आहे की त्या आमच्या अण्णाच्या मदतीनं अ, सोडवण्यात येतील. त्यामुळे आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की सीमाताईंना तिकीट मिळावे अशी आम्ही आमदारांच्याकडे विनंती पण केली.
नमस्कार, मी जान्हवी गणेश गाडेकर, अ, मांजरी मोरे वस्ती, अ, वंश सोसायटी आणि अ, शिव हाईट्स अ, या सोसायटीतून मी मी आहे. तीन वर्ष झालं आम्ही तिथे राहतोय. खूप बिकट प्रश्न होते तिथले, की जसं पाण्याचं, रस्त्याचं, ह्या सगळ्यात अण्णांनीच आम्हाला मदत केली. आता प्रभाग क्रमांक पंधरा यामधून ज्या लेडीजला तिकीट मिळावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. तर मला असं वाटतं की अण्णांच्या मिसेस सीमा वहिनी यांनाच तिकीट मिळावं. का तर ज्याप्रमाणे लेकरू रडतं आणि आईलाच त्याची अ, कळवळा येते किंवा मग लेकरू रडल्याशिवाय आई दूधच पाजत नाही, त्याप्रमाणे आम्ही रडणार ते अण्णांपाशी आणि अण्णाच आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करणार. असं जर असेल तर आम्ही दुसरं कोणाची अपेक्षाच ठेवू शकत नाही. आम्ही म्हणणारच नाही दुसरं कोणाला द्या म्हणून. आम्ही अण्णांच्याच मागे आहोत, अण्णांच्याच मागे राहणार. तर मग जर आम्ही अण्णांच्या अ, वतीनं त्यांना आमदारांना तिकीट मागतोय तर ते कुठली अ, वाईट गोष्ट नाही. तसं बघायला गेलं तर आमचं लोकनेते जर अण्णाच असतील आणि उमेदवार म्हणून जर महिलाला तिकीट मिळणार असेल तर सीमा वहिनींना तिकीट मिळावं अशा आमदारांना कळकळीची विनंती.
आम्ही चार वर्ष झालं तिथे राहतो, चार वर्ष झाले. तिथे पाणी नव्हतं, रस्ता नव्हता, पाण्याची सोय करून दिली आम्हाला.
आणि आमची तळमळीची इच्छा आहे की सीमाताईंनाच तिकीट मिळावं आणि त्यांनीच आमच्या इथे निवडून यावं, कारण त्यांच्याशिवाय आमच्या प्रभागाकडे बघणारं कोणीच नाहीये. मोरी वस्तीकडे बघणारं आम्हाला दुसऱ्या कुठल्या कार्यकर्ताही माहिती नाही, कुठला नेताही माहित नाही. आमच्यासाठी आल्यापासून कार्य काम जे केले, आम्हाला काही अडचणी जर आल्या तर फक्त अण्णांनी सॉल्व्ह केलेल्या आहेत त्या अडचणी. त्याच्यामुळे आम्हाला तेवढीच इच्छा आहे की सीमाताईंना तिकीट मिळावं आणि त्यांनी निवडून यावं.
मोरे वस्ती इथं राहते मी, पाच वर्षापासून तिथे आहे. पाच वर्षापासून आमच्याकडे कुणीच नाही आले, फक्त सुधीरांना आले. त्यांनी आमच्यासाठी पाण्याची सोय केली, रस्ता रस्त्याची सोय केली आणि शेवाळवाडी किंवा मा- मांजरीमध्ये जे ये- नगरसेवक असतात ते आमच्याकडे येत पण नाहीत, पाहत पण नाहीत. त्याच्यामुळं ह्या वेळेस आमच्या विभागातला नगरसेवक असावा आम- अशी आमची इच्छा आहे आणि हे तिकीट सीमाताईंनाच भेटावं. त्याच्यामुळं ते आमच्या महिलांचे जे प्रश्न आहेत ते पण ते सॉल्व्ह करतील.
सुमाताईला तिकीट पाहिजे उमेदवारीचं, आमची तेवढीच इच्छा आहे, मागणं तेवढेच आहे आमचे. अण्णा कधी हाका मारल्या ना उभा राहतात आम्हाला, म्हणजे टायमाला फोन करा काही करा टायमाला उभा राहतात. पण आमचं त्याने हांडा डोक्यावरचा वाचीला पाणी दिलं आम्हाला.
क्रमांक पंधरा मधून सुधीर अण्णांनी आमच्यासाठी बरेच काही कार्य केलेलं आहे. त्यांनी आम्हाला सर्वात पहिलं रस्ता नव्हता, रस्त्याचं काम केलं, नंतर लाईटीचं केलं, नंतर पाण्याचं नव्हतं, पाण्याचं आम्हाला उन्हाळ्यात फार दुष्काळ होता, त्यांनी पाण्याची सोय केली. परत आम्ही कधी कोणत्या टायमाला रात्री अपरात्री काही आमच्यावर वेळ काय आली आम्ही फोन केलं की अण्णा आमच्यासाठी हजर असतात. ते आमच्या काही अडचणी असल्या की अण्णा आमचे सॉल्व्ह करतात ते. त्यासाठी आम्हाला अण्णांचं तिकीट किंवा सीमाताईंना तिकीट पाहिजे. आणि माझ्या तर माझ्या परिवारातर्फे व भंडलकर नगरमधून सीमाताईंना तिकीट भेटलं पाहिजे हे आमच्या सर्व महिलांची इच्छा आहे. आणि आंबा आम्ही आमदार चेतनदादाच्याही घरी गेलो होतो की त्यांना तिकीट मिळण्यासाठी. आमचं सगळ्यांचं एकच मत आहे, सीमाताईंना तिकीट भेटलंच पाहिजे.
आज रोजी आम्ही सुधीर अण्णांच्या पाठीमागं का उभे आहे ते तुम्हाला सांगण्याचं कारण म्हणजे आपल्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये महिला हा, ओपनसाठी आरक्षित आहे. महिला ओपनसाठी एकमेव असे उमेदवार आहेत की सुधीर अण्णांच्या घरचे हा, सीमाताई, सीमाताईच नाव, सीमाताई हे पण कार्यरत आहेत कायम. सुधीर अण्णांचा शांत स्वभाव आणि ते त्यांची मांजरीतून जे काम करण्याची पद्धत, कुठल्याही लाईनमध्ये कुठेही आपल्या भागामध्ये कधीही अडीअडचणीला पडणारे एक एकमेव असे शांततेचे माणूस आहेत सुधीर अण्णा. त्यामुळे आम्ही आमदाराकडे आज त्यांच्या तिकिटासाठी मागणीसाठी गेलो होतो. खास करून आमदारांना एकच विनंती आम्ही करू की सुधीर अण्णांच्या घरच्यांना तिकीट मिळावं हीच आपली अपेक्षा आहे.
आज आम्ही आमदार तुपे साहेबांकडे प्रभाग नंबर पंधरामधील इच्छुक उमेदवारांच्या यादीमध्ये आमच्या ताई सीमाताई उभा राहण्यासाठी इच्छुक आहेत, त्या संदर्भात भेटायला गेलो होतो. सुधीरांना जे वीस वर्षापासून जे राजकारणात सक्रिय काम करत आहेत, त्यांनी जो वारसा चालवला आहे त्यासोबतच आमच्या ताई सीमाताई त्यांनी घरसंसारामध्ये आमच्या कार्यकर्त्या सर्वांना एक आईची सावली देऊन आजपर्यंत जे गाडा ओढला, आज त्या गा त्यांना एक संधी मिळत आहे की आपण अ, प्रभागामध्ये पंधरा नंबरमध्ये काम करावं, यासाठी आम्ही अ, त्यांना तिकीट मिळावे या संदर्भात त्यांच्यासाठी अ, मागणीसाठी गेलो होतो. आम्हाला आमदार साहेबांकडून अ, अपेक्षा आहे की आम्हाला गोड बातमी देऊन ताईंना तिकीट देतील.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.